Hey, good morning, good morning, my dear friends and students. I'm Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमी पण एन्जॉय करता मॅथ्स अँड सायन्स. 9th स्टँडर्डचा हा linear equation in two variable हा लेसन सुरू केलेला आहे आणि तो जवळजवळ आता संपणारच आहे. आपण प्रॅक्टिस सेट 5.2 बघत आहोत. वर्ड प्रॉब्लेम सगळ्यात महत्वाचं. तुम्हाला 9th स्टँडर्डला 4 आउट ऑफ 4 आणि 10th स्टँडर्डला 5 आउट ऑफ 5 मार्क्स मिळवून देणारा हा क्वेश्चन आहे की जो खूप इम्पॉर्टंट आहे. हे क्वेश्चन बघत आहोत आपण आजच्या या व्हिडिओमध्ये. सो स्टुडंट, हा आहे तुमचा थर्ड नंबरचा क्वेश्चन. या अगोदरचे दोन क्वेश्चन तुम्ही अगोदरच्या व्हिडिओमध्ये बघू शकता. The sum of the ages of Priyanka and Deepika is 34 years. Priyanka is elder to Deepika by 6 years. Find their ages. हा प्रश्न नेहमी आईचं मुलाचं वय किंवा अशा दोन मित्र मैत्रिणींचे वय दिलेले असतात. आता प्रियंका आणि दीपिका वाचल्यानंतर तुम्हाला लगेच हिरोईनची नावं समोर आली असेल की प्रियंका चोप्रा आणि दीपिका पदुकोण. मग असंच एक तुमच्या समोर इंटरेस्टिंग उदाहरण आहे 4 मार्क्ससाठी. तर त्यांनी काय दिलेलं आहे की sum of the ages of Priyanka and Deepika is 34 years. मग आता सगळ्यात पहिले काय करायचं आहे रे, प्रियंकाचं जे एज आहे ते तुम्ही एक्स माना आणि दीपिकाचं जे एज आहे ते काय करा, वाय माना. सो फर्स्ट ऑफ ऑल तुम्ही काय करायचं आहे, let the age of Priyanka is equal to x years, x years आहे असं मानूया. And let the age of Deepika, age of Deepika ते काय मानणार तुम्ही, वाय इयर्स लिहिलं तरी चालेल, नाही लिहिलं तरी चालणार आहे. इथे इयर्स लिहिलं तरी चालेल, नाही लिहिलं तरी चालणार आहे. मग आता बाय the first condition, त्यांच्या पहिल्या अटीनुसार काय म्हणतात, बाय the first condition काय अट आहे रे त्यांची, पहिलं वाक्य वाचा आणि त्याच्यानुसार काय करायचे आपल्याला कृती करायची आहे. पहिलं वाक्य काय आहे, sum of the ages. Sum म्हणजे काय, बेरीज. सम म्हणजे काय, ऍडिशन. प्रियंका आणि दीपिका यांच्या वयांची बेरीज किती आहे, 34 इयर्स. मग प्रियंकाचं एज किती आहे रे, एक्स. तुमची दीपिकाचं एज किती, वाय. दोघांची ऍडिशन किती, 34. याला काय करणार, इक्वेशन नंबर 1 नाव देणार. सिम्पल, दोघांच्या वयांची बेरीज 34 आहे. आपण इक्वेशन नंबर 1 तयार करून घेतलं आहे. पुढे काय म्हणतात, Priyanka is elder to Deepika by 6 years. आता बऱ्याच विद्यार्थ्यांना अगदी कॉलेजला 10वीला गेल्यानंतर बी कळत नाही एल्डर आणि यंगरचा फरक. एल्डर म्हणजे काय आणि younger. He is my elder brother, he is my younger brother. Elder म्हणजे काय, ती माझ्यापेक्षा काय आहे, मोठा आहे, मोठी आहे. आणि यंगर म्हणजे काय, छोटा आहे, छोटी आहे. ओके, मग काय म्हणतात ते, एल्डर आहे म्हणजे मोठी आहे. मग काय म्हणतात इथे, Priyanka is elder to Deepika. Priyanka काय आहे, प्रियंका ही दीपिकापेक्षा काय आहे? मोठी आहे. एल्डर म्हणजे काय आहे? मोठी आहे. मग आपण वाक्यानुसार कृती करूया. Priyanka is elder to Deepika. By the, मध्ये काय करणार तुम्ही? By the second condition, by the second condition, दुसऱ्या अटीनुसार मराठीमध्ये. ओके, प्रियंका काय मांडलंय प्रियंकाला? एक्स is Elder म्हणजे 6 इयर्स. कितीने मोठी आहे? 6 वर्षांनी प्रियंका दीपिकापेक्षा मोठी आहे, म्हणून ते आपण +6 लिहून घेतलं. हा, Priyanka is elder than Deepika by 6 years. हा, बाय दीपिका ना, दीपिका काय आहे तुमची? वाय. मग वाय प्लस एक्स म्हणजे प्रियंका जी आहे ती दीपिकापेक्षा काय आहे? 6 वर्षांनी मोठी आहे. म्हणून हे इक्वेशन तयार झालं. आता हे जे इक्वेशन आहे ते आपल्याला रिअरेंज करावं लागणार आहे अशा पद्धतीने. म्हणजे आपल्याला इक्वेशन नंबर 1, 2 प्लस किंवा मायनस इथे करावं लागेल. एक तर इलिमिनेशन मेथड वापरू किंवा सबस्टिट्यूशन मेथड वापरणार आहोत. सो इथे एक्स हा इकडे प्लस वाय होता, इकडे जाताना मायनस वाय केला. हा असंच केलं फक्त आपण. हा इकडे आणला आणि हा 6 तसंच तसा ठेवला. याला इक्वेशन नंबर 2 नाव दिलं. आता बघा, प्लस वाय मायनस वाय होतील तुमचे कॅन्सल आणि मग आपल्याला काय मिळणार आहे? आपलं आन्सर मिळणार आहे. म्हणजे काय करणार तुम्ही? Equation number 1 plus 2. आता एक बऱ्याच विद्यार्थ्यांना प्रश्न पडेल की टीचर, इथे प्लसच का करायचं? मग तुम्ही मायनस करून बघा. मायनस जर केला तर ह्या वायचं चिन्ह बदलेल. ह्या मायनस वाय याचं प्लस वाय होईल, याचं 2 वाय होईल. याचं पण चिन्ह बदलेल. मग मायनस केल्यानंतर हा प्लस आहे, हा मायनस, हा एक्स कॅन्सल होईल इथे. हा प्लस करा, मायनस करा, तुम्हाला कुठलं तरी एक कट होईल आणि एक तर एक्स ची व्हॅल्यू काय मिळेल किंवा वाय ची व्हॅल्यू. म्हणजे तुम्ही इथे प्लस आणि मायनस दोन्हीही करू शकता. हा, पण प्लस सोबत आता प्लस करूया आपण. चला, इक्वेशन नंबर 1 काय आहे तुमचं? X plus y is equal to 34. दुसरं काय आहे? X minus y is equal to 6. Okay, मग आता प्लस केल्यानंतर चिन्ह बदलण्याची गरज नाही. X plus x 2x plus y minus y काय झालं तुमचं इथे? कॅन्सल झालं. 34 प्लस 6 काय आले तुमचे रे? 40 आले आहे. मग 2x is equal to 40. आता तुम्हाला इझिली एक्स ची व्हॅल्यू फाइंड करू शकतात, कारण तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे हा की या दोघांमध्ये कोणतंच चिन्ह नाही, म्हणजे मल्टिप्लिकेशनचं साईन असतं. हा 2 इकडे मल्टिप्लाय, इकडे जाताना डिव्हाइडला जाईल. सो 2 1 जा 2, 2 2 0 2 0 जा 0. ओके, 2 2 जा 4. मग एक्स ची व्हॅल्यू मिळालेली आहे 20. म्हणजे आपल्याला पहिलं वय मिळालं आहे कोणाचं? प्रियंकाचं वय. X is equal to 20 years हे मिळालेलं आहे. आता आपल्याला फाइंड करायचं आहे दीपिकाचं एज. मग putting this value in equation number 1, putting the value of x In equation number 1. Equation number 1 मध्ये आपण काय करूया? व्हॅल्यू टाकूया. इक्वेशन नंबर 1 काय आहे तुमचं? X plus y is equal to 34. याच्यात जर आपण x ची व्हॅल्यू टाकली, x ची व्हॅल्यू किती आली तुमची? 20. मग 20 plus y is equal to 34. मग तुम्हाला दीपिकाचं वय इथे मिळणार आहे. हा 20 इकडे प्लस आहे, इकडे जाताना काय होईल तुमचा? मायनस. मग 34 मधून तुमचे 20 गेले, इथे कुठेतरी करून घ्या कॅल्क्युलेशन. 34 मधून 20 गेले, किती उरले रे तुमचे? 14. म्हणजे दीपिका किती वर्षाची आली? दीपिका आली 14 वर्षाची आणि प्रियंका त्याच्यापेक्षा 6 वर्षांनी मोठी, म्हणजे 14 अधिक 6 म्हणजे 20 वर्षाची आली. मिळालं आहे. किती सिंपल आहे. मग इथे काय लिहिणार? देअरफोर the age of, काय विचारलंय? Find their ages. The age of Priyanka, प्रियंकाचं age किती आलं रे? Is equal to 20 years. प्रियंकाचं age आलं आहे तुमचं 20 years. And therefore the age of Deepika, दीपिकाचं वय किती आलं रे तुमचं? दीपिकाचं वय आलेलं आहे 14 इयर्स. आणि अशा पद्धतीने 4 आउट ऑफ 4 मार्क्स मिळणार आहे तुम्हाला या क्वेश्चनचे. So student, this is your next question. हा आहे तुमचा फोर्थ नंबरचा वर्ड प्रॉब्लेम. काय आहे समजून घेऊया. The total number of lions and peacocks in a zoo. Zoo मध्ये सगळेजण गेले असाल सुट्ट्या लागल्यानंतर किंवा कधी पण तुम्ही प्राणी संग्रहालयामध्ये, त्याच्यामध्ये वेगवेगळे पक्षी पण बघायला मिळतात, प्राणी बघायला मिळतात. अशा झू मध्ये त्यांनी लायन आणि पिकॉक दिलेला आहे. लायन म्हणजे माहिती ना, टायगर आणि लायन मधला डिफरन्स सगळ्यांना माहिती आहे. लायन आहे आणि पिकॉक म्हणजे मोर आहे तुमचा. त्या दोघांची संख्या किती दिलेली आहे? 50 दिलेली आहे. The total number of their legs, आता त्यांनी त्यांच्या पायांची संख्या दिलेली आहे. तर तुम्ही मला सांगा, लायनला किती पाय असतात रे? लायनला असतात 4 पाय. पिकॉकला किती पाय असतात? पिकॉक म्हणजे मोर, मोरला किती पाय असतात? मोराला 2 पाय असतात. त्यांनी त्यांच्या पायांची संख्या दिली. Total number of their legs is 140. त्यांच्या पायांची संख्या दोघांची मिळून, लायन आणि टायगर दोघांच्या पायांची संख्या मिळून 140 आहे. Find the number of lions and peacocks in the zoo. मग त्या प्राणी संग्रहालयामध्ये लायन किती आहे आणि तुमचे पिकॉक किती आहे हे तुम्हाला इथे शोधायचं आहे. मग काय करणार? सगळ्यात पहिले let the number of lion is equal to x and the number of peacock is equal to y. अशा पद्धतीने मानून घेऊया फटाफट. आणि तुमचे पिकॉकची संख्या काय करूया? वाय मानूया. लायन्सची आपण एक्स मांडली, पिकॉकची संख्या वाय मांडली. मग काय म्हणतात? Total number of lion and peacock दोघं मिळून किती आहे? 50. मग बाय the first condition, पहिल्या अटीनुसार, बाय the First condition, दिलेल्या पहिल्या अटीनुसार पिकॉक आणि लायनची संख्या किती आहे? 50. मग पिकॉक लायन काय तुमचा एक्स, पिकॉक काय वाय, दोघांची संख्या मिळून किती झाली? 50. हे काय झालं तुमचं इथे इक्वेशन नंबर 1 तयार झालेलं आहे. म्हणजे सायमल्टेनियस इक्वेशन एकदा तयार झालं ना, आपण ते इझिली सॉल्व्ह करू शकतो आणि त्याचा आन्सर काढू शकतो. त्यानंतर काय म्हणतात? The total number of their legs is 140. मग आता आपल्याला इथे लेग्स काढून घ्यावं लागणार आहे. Therefore number of legs, number of legs. हा, आता पहिले आपण काय करूया? लायनचे काढूया. ऑफ लायन, लायन किती दिलेले आहे तुम्हाला? लायन माहिती नाहीये, लायन एक्स. हा, म्हणजे काय झाले तुमचे? 4x होतील ना ते. लायनला काय असतात? 4 पाय, म्हणून लायनचे पाय किती होतील? 4x होतील. हा, मग 5 लायन असेल तर 4 पंचे 20 त्याला पाय असणार आहे. त्यानंतर number of legs of peacock, number of legs of peacock, पिकॉकला किती पाय असतात रे? 2. ती काय मांडली आपण? वाय. मग असे किती झाले? 2y. आणि याच्यावरून आपण काय करायचं? Equation, the total number of their legs is equal to 140. मग आता याच्यावरून आपलं इक्वेशन काय तयार होईल? Second, by the second condition, by the second condition, त्यांच्या दिलेल्या दुसऱ्या अटीनुसार, दुसरी अट काय म्हणतात? त्यांच्या पायांची संख्या किती आहे? 140. मग तुमचे लायनचे पाय काय झाले रे? 4x. पिकॉकचे पाय किती? 2y. Total किती? 140. 140. मग आता हे मी डायरेक्टली नाही सोडवणार. बघा हे किती जरा याच्यात 140 ते 50 डिफरन्स खूप मोठा दिसतोय आणि मी ऑब्झर्व करते. ऑब्झर्व केल्यानंतर माझ्या लक्षात येईल की अरे इथे 4 आहे, इथे 2 आहे, इथे 0, म्हणजे याला आपण 2 ने भाग देऊ शकतो आणि हे इक्वेशन काय करू शकतो आपण छोटं करून आपल्याला कॅल्क्युलेशनसाठी अजून त्याचा उपयोग होणार आहे. मग डिव्हायडिंग बोथ साइड बाय 2 ने भाग देऊया म्हणजे सोपं जाणार आहे. मग 4x divided by 2 plus 2y divided by 2 plus 140 divided by 2. 2 1 जा 2, 2 2 जा 4, 2 1 जा 2, 2 1 जा 2, 2 1 जा 2, 2 7 जा 14 आणि 2 0 जा 0. मग आता बघा इथे काय केलं आपण? 2 ने भाग दिल्यानंतर काय आलं इथे? 2 आणि x, therefore 2x आला इथे. इथे काय झालं? 2 1 जा 2 म्हणजे y आला. त्यानंतर इथे काय झालं तुमचं? 70. म्हणजे अशा पद्धतीने आपल्याला हे इक्वेशन नंबर 2 मिळालेलं आहे. आता बघा बरं इक्वेशन नंबर 1 आणि 2 कम्पेअर करा. 1 आणि 2 मध्ये कम्पेअर केलं तर प्लस y, हा plus y, plus y plus y plus जर केलं तर ते 2y येणार आहे. आपल्याला y y cancel करायचे, कारण सोपं काय आपल्याला हा y y cancel करणं सोपं आहे. मग आपण काय करू शकतो? मायनस जर केलं तर चिन्ह बदलणार, हा प्लस y आणि हा मायनस y काय करणार इथे कॅन्सल होणार आणि आपल्याला x ची किंमत इथे मिळणार आहे. मग आपण इथे काय करणार? इक्वेशन नंबर 1 minus 2, 1 minus 2 करूया. 1 काय आहे बघा, x plus y is equal to 50 आणि तुमचं 2 काय आहे? 2x plus y is equal to 70. आता मायनस करायचं म्हणजे सगळे चिन्ह बदलायचे ना, हे लक्षात घ्या. मग इथलं चिन्ह मायनस झालं, हे प्लस, इथे मायनस झालं, इथे डायरेक्ट त्याला राऊंड करा म्हणजे तुमचं कन्फ्युजन होणार नाही, मार्क्स तुमचे जाणार नाही. इथे प्लस 70, इथे काय झाले? मायनस 70. मग आता मायनस 2x मधून एक्स गेला, किती उरला तुमचा? मायनस 1x उरलेला आहे. ठीक आहे, मायनस 2 मधून मायनस प्लस 1 गेल्यानंतर हे बघा, हे मायनस 2चं चिन्ह आहे, इथे दाखवतो तुम्हाला मायनस 2 आणि हा तुमचा प्लस 1, काय झाला? मायनस 1x आला. प्लस वाय मायनस वाय काय झालं तुमचा इथे कॅन्सल. त्याच्यानंतर 70 मधून 50 गेले, मायनस 70 मधून 50 गेले, किती उरले तुमचे? मायनस 20. दोन्ही ठिकाणी मायनस आलेले आहेत, मायनस मायनस गायब होणार, काय आलं? एक्स ची व्हॅल्यू 20. म्हणजे पहिलं आन्सर इथे आपल्याला मिळालेलं आहे. एक्स म्हणजे काय? नंबर ऑफ लायन्स, लायनची संख्या किती मिळाली? 20 मिळाली आहे. याच्यावरून आपण पिकॉकची संख्या काढू शकतो. Putting this value, putting the x is equal to 20 in equation number 1, एक नंबरच्या इक्वेशन मध्ये टाकूया. एक नंबरचं इक्वेशन काय आहे? X plus y is equal to 50. यात जर आपण किंमत टाकली तर x ची व्हॅल्यू किती आली तुमची? या x च्या ऐवजी आपण ही 20 व्हॅल्यू टाकणार, 20 plus y is equal to 50 आणि मग इझिली मिळणार ना. Y is equal to हा प्लस 20 आहे, इकडे जाताना काय होईल तुमचा? मायनस 20. म्हणजे नंबर ऑफ पिकॉक्स किती आले रे तुमचे? 50 मधून 20 गेले, 30 आलेले आहे. सो अशा पद्धतीने त्या झू मध्ये 20 लायन आहे आणि 30 पिकॉक आहे आणि टोटल किती झाले? 50. 20 plus 30 is equal to 50. मग इथे तुम्ही लिहू शकता देअरफॉर नंबर ऑफ लायन्स आणि number of peacock, full form मध्ये लिहा तुम्ही, मी शॉर्ट फॉर्म मध्ये लिहिते. लायन्स आहे तुमचे 20, पिकॉक आहे तुमचे 30. 4 आउट ऑफ 4 मार्क्स मिळणार आहे तुम्हाला या प्रश्नाचे. तर आपण इथेच थांबणार आहोत, पुढचे क्वेश्चन बघणार आहोत आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.